लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शेअर मार्केटच्या नावाखाली गुंतवणूकदारांकडून मोठ्या स्वरूपात गुंतवणुकीचे पैसे स्वीकारून तसेच दुप्पट किंवा अठरा टक्क्यांपर्यंत परताव्याचे आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार पुढे आलेला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून फसवणुकीची ही व्याप्ती वाढत जाण्याची भीती पोलिसांनी व्यक्त केली आहे. गुन्हे शाखेनं त्याला अटक केलेली आहे. पंकज प्रभाकर बाविस्कर असं संशयिताचं नाव असून त्याला वडाळा पाथर्डी रोड येथील विनयनगर भागातून अटक करण्यात आलेली आहे. पंकज बाविस्कर हा बाविस्कर एंटरप्राइजेसचा प्रोप्रायटर आहे. ज्योती राजेश दायमा यांनी फिर्याद दाखल केली आहे. बाविस्कर एंटरप्राइजेस कंपनीमध्ये गुंतवणूक केल्यास तीन वर्षात गुंतवणूक केलेली रक्कम दुप्पट होईल असं आमिष बाविस्कर दाखवत होता. रक्कम दुप्पट न झाल्यास अठरा टक्के परतावा देऊ असं सांगत तो गुंतवणूकदारांचा विश्वास संपादित करत होता. त्यानं अनेकांकडून रोख ठेवी स्वीकारल्या होत्या. सन दोन हजार एकोणीस दोन हजार वीसमध्ये तो शेअर मार्केटमध्ये पैसे लावून कमाई करत होता. कोरोना काळात त्याला शेअर मार्केटमध्ये मोठा तोटा झाला. त्यापूर्वीच काही नागरिकांनी त्याच्याकडे लाखो रुपयांची गुंतवणूक केलेली होती, परंतु तोटा झाल्यानं लोकांना पैसे देण्यास तो असमर्थ ठरत होता. त्यानं पंधराहून अधिक गुंतवणूकदारांचा दोन कोटी आठ लाख पन्नास हजार रुपयांचा अपहार करून फसवणूक केल्याची तक्रार आहे. तक्रारदार आणि गुन्ह्याची व्याप्ती आणखीन वाढत जाण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली असून आर्थिक गुन्हे शाखेचे निरीक्षक कुंदन जाधव पुढील तपास करत आहे. तर शहर आणि जिल्ह्यासह अन्य ठिकाणच्या गुंतवणूकदारांनी बाविस्कर एंटरप्राइजेसमध्ये गुंतवणूक केली असल्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे फसवणुकीच्या या गुन्ह्याची व्याप्ती वाढत जाण्याची शक्यता शहर पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं वर्तवली आहे. बाविस्कर एंटरप्राइजेसकडून फसवणूक झाली असल्यास आर्थिक गुन्हे शाखेशी संपर्क साधण्याचे आवाहन उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी केले आहे. संशयित बाविस्कर हा मार्च दोन हजार एकवीस पासून शहरातून बेपत्ता होता. नातलगांनी Mumbai नाका पोलीस स्टेशनमध्ये तो बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. मध्यंतरीच्या काळात त्याचे वडील प्रभाकर यांचे निधन झाले. हे कळल्यावर पंकज अंत्यविधीसाठी नाशिकमध्ये आलेला होता. सर्व सोपस्कार आटपून आपण बेपत्ता नसल्याचं सांगण्यासाठी तो पोलीस ठाण्यात हजर झाला. त्याचवेळी दायमा यांनी त्याच्या विरोधात दोन कोटी रुपयांच्या फसवणुकीची फिर्याद नोंदवली. त्यानंतर काही तासातच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. तुषार ढेपले, nashik news, Nashik.